जळगाव चांदवड राष्ट्रीय महामार्ग जे 753 वर Pachora-Bhadgaon रस्त्यावर बांबरुड फाट्याच्या पुलावरील एकेरी बनलेल्या रस्त्यावर अपघाताची मालिका नेहमी सुरू राहत असल्याने राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांनी झोपेचे सोंग घेतल्याने येथे वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे अनेक निष्पाप नागरिकांचे बळी गेले आहेत. याबाबतीत प्रशासनाला जाग यावी म्हणून रिपाई आठवले गटाच्या वतीने तालुका अध्यक्ष तथा प्रभारी सरपंच बांबरुड बुद्रुक येथील खेडकर अण्णा यांच्यासह ग्रामस्थांनी रास्ता रोको करण्याचा नुकताच इशारा दिलेला होता. त्या निवेदनाची दखल घेत राष्ट्रीय महामार्ग अधिकारी धनंजय पाटील, उपअभियंता जळगाव चांदवड महामार्ग, सोमनाथ सातभाई कनिष्ठ अभियंता यांनी थेट संपर्क साधून प्रत्यक्ष जागेवर येऊन घटनास्थळाची आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान पाहणी केली असता त्या ठिकाणी विविध ठिकाणी असलेले जीवघेणे खड्डे त्यांना दिसून आले. याबाबत त्यांनी येत्या 8-10 दिवसांच्या आत तातडीने दुरुस्ती करून कारवाई करण्यासंदर्भात आंदोलनकर्ते तथा बांबरुड बुद्रुकचे प्रभारी सरपंच खेडकर अण्णा यांच्यासह ग्रामस्थांना आश्वासित केले. यावेळी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश शर्मा, पोलीस कॉन्स्टेबल भूषण पाटील, दीपक कोळी, राकेश कोळी, अवधूत पाटील, भोला राजपूत, सुनील पाटील, रमेश पाटील, रोहिदास जाधव, अमोल पाटील, प्रेमराज पाटील, उमेश पाटील यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.